जय महाराष्ट्र मित्रांनो, Train Lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूरहून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, नागपूरहून पंढरपूरला दोन रेल्वे जातात. ह्या दोन्ही रेल्वे मेल एक्सप्रेस आहेत. यातील एक गाडी ही साप्ताहिक एक्सप्रेस असून एक गाडी ही द्विसाप्ताहिक एक्सप्रेस आहे. नागपूर ते पंढरपूर दरम्यान फास्टेस्ट ट्रेन ही नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर एक्सप्रेस ही आहे. ही गाडी सतरा तास पन्नास मिनिटामध्ये आठशे चोपन्न किलोमीटरचे अंतर पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही धनबाद छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर वीकली एक्सप्रेस आहे. ही गाडी आठशे सत्तर किलोमीटरचे अंतर बावीस तास तीस मिनिटामध्ये पूर्ण करते. मित्रांनो, आता आपण नागपूरहून पंढरपूरला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर अकरा झिरो शेहेचाळीस Dhanbad Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur weekly express ही गाडी प्रत्येक मंगळवारी नागपूर जंक्शनवरून सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते. तर पंढरपूरला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. नागपूर जंक्शन ते पंढरपूर हे आठशे सत्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी बावीस तास तीस मिनिटांमध्ये पंधरा हॉल्टे घेत पूर्ण करते. मित्रांनो, ही गाडी हुजूरसाहेब नांदेड, पूर्णा जंक्शन, परभणी जंक्शन असे करत पंढरपूरला येते. गाडी नंबर अकरा चारशे तीन नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी नागपूर जंक्शनवरून दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी सुटते. तर पंढरपूरला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. नागपूर जंक्शन ते पंढरपूर हे आठशे चोपन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी सतरा तास पन्नास मिनिटांमध्ये सतरा हॉल्टे घेत पूर्ण करते. मित्रांनो, ही गाडी अकोला जंक्शन, वाशिम, हिंगोली डेक्कन, पूर्णा जंक्शन ह्या मार्गे पंढरपूरला जाते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूरहून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.